labhale aamhas bhagya बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. या ओळी आणि हे शब्द कानावर पडताच प्रत्येक मराठी माणसाचा ऊर हा अभिमानाने भरून येतो. संत महात्म्यांनी समृद्ध केलेली आपली मराठी भाषा ही अमृताहूनही गोड असल्याचं प्रत्येक शब्दात जाणवतं. या भाषेला चिरायू करण्यात अनेक थोरा मोठ्यांनी प्रयत्न केलेत. त्यापैकीच एक म्हणजे कुसुमाग्रज अर्थात Vishnu Vaman Shirwadkar. मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी यासाठी कवी लेखक कुसुमाग्रजांनी मोलाचे प्रयत्न केले. त्यामुळे त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून सत्तावीस फेब्रुवारीला Marathi Bhasha Gaurav Din साजरा केला जातो. दोन हजार तेरा पासून सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस Marathi Bhasha Gaurav Din म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. मराठी भाषेचं महत्त्व अधोरेखित करणारा हा दिवस. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त मराठी कवी कुसुमाग्रज यांचं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातील योगदान हे खूप मोठं आहे. मराठी साहित्य क्षेत्रात नाटककार, कथाकार, कादंबरीकार, कवी आणि समीक्षक म्हणून कुसुमाग्रजांची मोठी ख्याती आहे. मराठी भाषेचा सन्मान वाढवण्यासोबतच तिच्या प्रसारातही त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ Marathi Bhasha Gaurav Din साजरा केला जातो. देशात सर्वाधिक बोलली जाणारी मराठी भाषा ही प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे. काळानुरूप तिच्यात बदल होत गेले, पण भाषेचा गोडवा मात्र टिकून राहिला. संत ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी ही याच भाषेतली आणि संत तुकोबांचे अभंग देखील याच भाषेतले. छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यवहारात वापरलेली भाषा देखील हीच आणि टिळक, शाहू, फुले, आंबेडकरांनी गुलामीत अडकलेल्या माणसाला जागा करणारी भाषा देखील हीच. बहिणाबाईंची कविता देखील याच भाषेतली आणि गानकोकिळा लता मंगेशकर यांचा पहिला सूर देखील याच भाषेतला. अशी ही शब्द, सूर आणि विशेषणांनी मढवलेली ही भाषा अनेक दिग्गजांनी समृद्ध केली. मराठी भाषा ही बेचाळीस टक्के संस्कृत शब्दांवर आधारलेली आहे. उर्वरित शब्द हे प्राकृत, अपभ्रंश, फारसी, अरबी, पोर्तुगीज आणि इंग्रजी भाषांमधून आले आहेत. मराठी भाषेतला सर्वात मोठा शब्द कर्मधारय समास हा चौदा अक्षरी आहे. राज्यघटनेत मराठीला संवैधानिक भाषा म्हणून मान्यता आहे. तर जगात मराठी भाषा बोलणाऱ्यांची संख्या ही सुमारे आठ पूर्णांक पाच कोटी एवढी आहे. त्यामुळे मराठी ही जगातील दहावी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. मराठी भाषेतील ग्रंथधनाचे पुरावे बाराव्या तेराव्या शतकापासून आढळतात. त्यामुळे या भाषेला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये अभिजात दर्जा देखील देण्यात आलाय. त्यामुळे याच भाषेत आपला जन्म होणं आणि ही भाषा आपल्या मुखी येणं हे आपलं भाग्यच म्हणावं लागेल. त्यामुळे गझलकार सुरेश भट यांनी म्हटल्याप्रमाणे, labhale aamhas bhagya बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.
मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.